राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ आपला कोणासाठी आहे माहीत आहे का? एकटा जीव सदाशिव चॅनलवाले योगेश भाऊ नवगिरे यांच्यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे. काल त्यांचा व्हिडिओ बघितला, म्हणजे आजच सोडलेला आहे त्यांनी व्हिडिओ, की त्यांनी सगळी त्यांची कहाणी सांगितली, स्टोरी सांगितली. आई वडील थकल्यात आहे खरंच, लय हालाकीचं आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी भरपूर अशी गरिबी आहे त्यांची. आणि त्यांच्यासाठी आम्ही एवढंच म्हणेन की तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका, आम्ही तुमची फॅमिली आहे, आम्ही तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करू. सगळे आपली फॅमिली मिळून योगेश भाऊच्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्यांना भरपूर असा सपोर्ट करा. बहिणीनो भावानो, खरंच त्यांचे आई वडील लय थकले ती. आई भाऊ तुम्हाला दाखवलं मग योगेश भाऊनी व्हिडिओमध्ये, त्यांनी काम करून हात वगैरे असं बोटं वळले ते काम करून. पुन्हा भावाला तर काही चाला येत नाही. अशा बऱ्याचशा त्यांच्या जीवनात अडचणी आहेत. त्या चॅनलवरती ते नवीन आहे, त्यांना काही जास्त बोलता येत नाही, तरी आपण सगळ्या बहिणीने भावाने त्यांना सपोर्ट करावा, भरभरून प्रेम द्यावं अशी इच्छा व्यक्त करतो. तर योगेश भावना सगळ्यांनी सर्च करा.
चॅनलचं नाव.
हां, आणि चॅनलचं नाव आहे त्यांचे एकटा जीव सदाशिव. तर जरी तुम्हाला वाटत असेल माझा एकटा जीव आहे सदाशिव आहे, तर तसं काय वाटून देऊ नका. आम्ही सगळी तुमची फॅमिलीच आहे, आम्ही तुम्हाला एकटं कधीच पडू देणार नाही. आणि कुठलीही अडचण असू द्या, काय असू द्या, आम्ही तिथं हजर राहू. आपली फॅमिली तिथपर्यंत तत्पर राहील. तुम्ही कसलीच अशी काळजी करू नका, आम्ही तुमच्या संग आहे. आहे का नाही? बाय.